वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. मी एकच विनंती करते की माझ्या वडिलांची जी क्रूरपणे हत्या झाली ती तर सर्वांना माहिती आहे आणि त्यांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झाला आणि इतरांसोबत बी जे इथून माग घटना घडल्या आहेत त्यांच्यासोबत जो अन्याय झाला त्या अन्यायाला दूर करून आपल्याला न्यायाकडे जायचंय आणि हा न्याय मिळवण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी मोर्चे काढावे लागतील. आणि ह्या लढ्यामध्ये मला तुमची सर्वांची खूप गरज आहे, कारण की आपल्याला न्याय मिळायचा आहे. आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन हा न्यायाचा लढा पुढे न्यायचा आहे. आणि इथून मागच्या मोर्चामध्ये जसे तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झालात आणि जो परभणीमध्ये 4 तारखेला मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये पण तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा, एवढीच विनंती करते.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषराव देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या आणि या हत्येच्या निषेधार्थ उद्या दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी नूतन महिला महाविद्यालयाच्या मैदानावरून नियोजित असलेला परभणीकरांचा मूकमोर्चा हा एक समाजासाठी दिशावर्धक असणार आहे आणि ह्या मोर्चामध्ये सर्व समाजातील सर्व घटकांनी सहभागी होऊन अशा ह्या विकृतीचा निषेध करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आपण उद्या 11 वाजता नूतन महिला महाविद्यालयाच्या मैदानावर उपस्थित राहावं अशा स्वरूपाची विनंती मी परभणी जिल्ह्याचा खासदार नात्यानं आपल्याला करतो. आपण सगळ्याजण यावं, आम्ही येत आहोत. धन्यवाद.